नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 38 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई अवकाली 24 क्विंटल, किमान दर 4299 रुपये, कमाल दर 4712 रुपये, सर्वसाधारण दर 4601 रुपये. पुढील बाजार समिती पुसद अवकाली 5 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4175 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली 10 क्विंटल, किमान दर 4605 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4795 रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई अवकाली 4 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये.